आजच्या या शहात्तरावा प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा हा प्रजासत्ताक दिन आपल्या शाळेमध्ये, बुरंबावडे शाळेमध्ये संपन्न होत आहे. आणि आजच्या या प्रजासत्ताक दिनाला आमच्या शाळेचे शाळा स्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तसंच सरपंच मॅडम, उपसरपंच, तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील मॅडम, महिला मंडळ अध्यक्ष, ग्रामविकास मंडळ अध्यक्ष व सचिव, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व ग्रामस्थ, पालक या सर्वांचं मी इथे शाब्दिक स्वागत करते आणि आजच्या या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात सुरुवात करतो. धन्यवाद.
सावधान. एक साथ विश्राम. एक साथ सावधान.
टाळ्या वाजवा.
एक साथ राष्ट्र ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे. एक. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता व एकात्मता
आणि राष्ट्राची एकता व एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः पर स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
परेड विश्राम. एक साथ समुदी के लिए तैयार. समुदी शुरू करेंगे, शुरू कर.
मैं मर भी जाऊं तो वतन ये याद रहेगा, सदियों से आबाद और आबाद रहेगा. मैं मर भी जाऊं तो वतन ये याद रहेगा, सदियों से आबाद और आबाद रहेगा. मिट्टी में जो इसकी महक और ना कहीं, मिट्टी में जो इसकी महक और ना कहीं, मेरी खून का हर कतरा जिंदाबाद कहेगा, मेरी खून का हर कतरा जिंदाबाद कहेगा. मैं मर भी जाऊं तो वतन ये याद रहेगा. ओ, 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 ख्वाब से भी है बड़ी मेरे देश की कहानी, बाजुओं में इतना दम की पलट दे रवानी, कितनों ने झुका दी उसकी शान में जवानी, एक पल न सोच पड़े जान भी गंवानी. तुम जो कहीं भी है मेरी पहचान रहेगा, मेरे देश का तिरंगा मेरी शान रहेगा. मिट्टी में जो इसकी महक और ना कहीं, मिट्टी में जो इसकी महक और ना कहीं, मेरी खून का हर कतरा जिंदाबाद कहेगा, मेरी खून का हर कतरा जिंदाबाद कहेगा. मैं मर भी जाऊं तो वतन ये याद रहेगा. ओ, ओ, ओ,
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. प्रजासत्ताक
प्रजासत्ताक दिनाचा
प्रजासत्ताक दिनाचा
विजय हो, विजय हो, विजय हो, विजय हो.
प्रजासत्ताक दिनाचा दिनाचा विजय असो, विजय असो.
आपल्या आमच्या छोट्या विद्यार्थ्यांना स्वप्नाली संदीप भोळ म्हणजे यांच्या मुली इथे माझी विद्यार्थिनी आहेत तिथल्या, त्यांनी सर्व मुलांना लाडू दिलेले आहेत. तसेच श्री अनिल जाधव यांनी मुलांना चॉकलेट दिलेली आहेत. त्यानंतर आमच्या पोषण आहाराच्या काकू बांदिवडेकर काकी यांनीही चॉकलेट दिलेली आहेत. तसेच आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बंदरकर सर यांनी मुलांना लाडू दिलेले आहेत. या सर्वांचं मी आभार व्यक्त करते आणि पुनश्च एकदा सर्व उपस्थितांचे मी आभार व्यक्त करून इथे हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपल्याचे जाहीर.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, विजय असो. रक्षण करू देशाचे. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम.
ए चप्पल यांचे शूज असू दे तू.